हवामान खात्यानं यंदा पाऊस किती पडेल याविषयी अपडेट दिले आहेत. ते अपडेट काय आहेत, कोणत्या महिन्यात किती पाऊस होईल याविषयीची संपूर्ण माहिती हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, आम्ही आपल्यापर्यंत पावसाचे आणि शेतीविषयक महत्त्वाचे अपडेट आणतो. ते अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. भारतीय हवामानशास्त्र विभागानं म्हणजे I am डीनं सांगितलं की यंदा मान्सून वेळेपूर्वी दाखल होईल. दरवर्षी केरळमध्ये साधारणतः एक जून रोजी मान्सून दाखल होतो, मात्र यंदा एकतीस मे पासून पावसाला सुरुवात होईल. मा-, महाराष्ट्रात मान्सून दहा ते अकरा जून दरम्यान दाखल होईल. देशभरात जून महिन्यात सामान्यपेक्षा जास्त म्हणजे सरासरी ब्याण्णव ते एकशे आठ टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण द्वीपकल्प, मध्य भारत, वायव्य आणि ईशान्य भारताला लागून असलेल्या वेगवेगळ्या भागांमध्ये सामान्यपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तर वायव्य भारताच्या उत्तर आणि पूर्व भागात, मध्य भारताच्या पूर्व भागात सामान्यपेक्षा कमी पाऊस अपेक्षित आहे. तर संपूर्ण देशात जून ते सप्टेंबर या कालावधीत नैऋत्य मोसमी पावसाच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे, जो दरवर्षी पडणाऱ्या सामान्य पावसापेक्षा जास्त आहे. हवामान खात्याचा अंदाज खरा ठरो हीच अपेक्षा.